नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. अजित पवारांना मोठा धक्का, सुप्रीम कोर्टाची राष्ट्रवादीच्या एक्केचाळीस आमदारांना आली नोटीस. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना यांच्यातील फुटीनंतर दोन्ही पक्षाकडून सुप्रीम कोर्टात वेगवेगळ्या याचिका दाखल करण्यात आल्या आहेत. यात राष्ट्रवादी काँग्रेस आमदार अपात्रता प्रकरणी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या निकालाचा अहवाल देण्यात आलाय. दरम्यान सुप्रीम कोर्टाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या दोन्ही याचिका एकत्रित ऐकणार असल्याचं सांगितलंय. तसंच शिवसेना आणि राष्ट्रवादीची सुनावणी एकत्र होईल, पण हे मॅटर टॅग होणार नाही असंही सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केलंय. अपात्रतेच्या निकालाविरोधात याचिकेवर विधानसभा निवडणुकीआधी निकाल यावा अशी मागणी sharad pawar गटाकडून करण्यात आली होती. याला ajit pawar यांनी आम्ही हायकोर्टात असल्याने आमदारांना नोटीस देता येणार नाही असं म्हणत याचिका फेटाळण्याची मागणी केली होती. पण सुप्रीम कोर्टाने या प्रकरणी नोटीस बजावली आहे. सर्वोच्च न्यायालयात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या दोन्ही याचिकावर सुनावणी झाली. राष्ट्रवादी आणि शिवसेनेनी एकत्रित सुनावणी होणार असल्याचंही सर्वोच्च न्यायालयानं म्हटलं आहे. शिवसेना राष्ट्रवादीची सुनावणी पाठोपाठ होईल. येत्या तीन सप्टेंबर रोजी शिवसेनेची सुनावणी होणार आहे. त्याच दिवशी राष्ट्रवादीची देखील सुनावणी होईल. सुप्रीम कोर्टाने याबाबत आदेश दिला असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या एक्केचाळीस आमदारांना देखील नोटीस जारी करण्यात आली आहे. सर्वोच्च न्यायालयाने ajit pawar यांना तुम्हाला अपात्र का करण्यात येऊ नये असं विचारलं असल्याचं sharad pawar गटाचे वकील सिद्धार्थ शिंदे म्हणाले. शिवसेनेचे आमदार प्रकरण सोबत एनसीपीचे प्रकरण सुनावणीसाठी येईल, पण भरत गोगावले यांनी मुंबई हायकोर्टात सहा ऑगस्ट तारीख घेतली आहे. जर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना तिथे उत्तर द्यावे लागेल. सप्टेंबर अखेर सुप्रीम कोर्ट निर्णय देण्याची शक्यता आहे. ajit pawar आणि eknath shinde प्रकरण लांबवायचं आहे म्हणून ते हायकोर्टात गेले असल्याचा आरोप sharad pawar गटाकडून करण्यात आला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी असं म्हटलं आहे. आमचं म्हणणं होतं की नोटीस द्यावी. ajit pawar यांचे म्हणणं होतं की आम्ही हायकोर्टात आहोत, नोटीस देता येणार नाही. अजित पवारांना सुप्रीम कोर्टात यायचं नव्हतं, हायकोर्टात जायचं होतं, कारण या प्रकरणाला उशीर करायचं होतं. सुप्रीम कोर्टाने सुभाष देसाई यांच्या केसमध्ये दिलेली निर्णयाची ही थट्टा आहे. कोर्ट म्हणाले आम्ही टॅग करत नाही, पण दोन्ही केसेसची सुनावणी होणार आहे. आमचं म्हणणं की विधानसभा निवडणुकीपूर्वी यावर निकाल यायला पाहिजे, कारण लोकशाहीची हत्या आहे. तीन सप्टेंबरला सुनावणी होईल, त्यापूर्वी उत्तर दाखल करावं लागणार असल्याचंही जितेंद्र आव्हाड यांनी पुढं म्हटलं आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.